नमस्कार, radio M P S C गुरुमध्ये मी सगळ्यांचे स्वागत करते आजच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमात. आजचे व्यक्तिविशेष आहे ॲनी बेझंट. ॲनी बेझंट या विख्यात थिओसॉफिस्ट आणि भारतीय राजकारण, धर्म, शिक्षण, समाज सुधारणा इत्यादी क्षेत्रात महान कार्य केलेल्या एक ब्रिटिश महिला होत्या. त्यांचा जन्म एक ऑक्टोंबर अठराशे सत्तेचाळीसमध्ये लंडनमध्ये झाला. त्यांची आई एमिली ही आयरिश होती आणि वडील विल्यम स्पेजवूड हे मातृवंशाकडून आयरिशच होते. आई धार्मिक, कष्टाळू आणि मानी आणि वडील विद्वान, तत्वज्ञ व बहुभाषी होते. ॲनी बेझंट या पाच वर्षांच्या असताना त्यांचे वडील वारल्यामुळे त्यांना कुटुंबापुढे अनेक अडचणी निर्माण राहिल्या. परंतु त्यांच्या आईच्या मॅरिएट नावाच्या एका श्रीमंत मैत्रिणीने त्यांना शिक्षणासाठी आपल्याकडे ठेवून घेतले व त्यांना जर्मन, फ्रेंच इत्यादी भाषा व संगीत यांचे शिक्षण दिले. तसेच समाजसेवेचीही आवड त्यांच्या ठिकाणी निर्माण केली. काळात त्या वृत्तीने धार्मिक बनल्या. पुढे रेव्हरंड बेझंट या ख्रिस्ती धर्मोपदेशकाशी त्यांचा विवाह झाला. त्यांना दिग्बी हा मुलगा व मेबेल ही मुलगी अशी दोन अपत्ये झाली. परंतु मुलांच्या आजारपणामुळे त्या नास्तिक बनल्याने आणि पतीच्या इच्छेपुढे शरणागती पत्करणे हा त्यांचा स्वभाव नसल्यामुळे त्यांना पतीपासून अलग व्हावे लागले. त्यानंतर त्यांना खूप हालअपेष्टा सोसाव्या लागल्या. त्यांच्या आईलाही या घटनेचा धक्का बसला व त्यांचा अठराशे चौऱ्याहत्तरमध्ये मृत्यू झाला. नॅशनल रिफॉर्मर पत्राच्या वाचनाने प्रभावित होऊन ॲनी बेझंट या सुप्रसिद्ध नास्तिक चार्ल्स ब्रॅडलॉ यांच्या नॅशनल सेक्युलर सोसायटीमध्ये दाखल झाल्या. पुढे त्या सोसायटीच्या उपाध्यक्ष आणि सोसायटीचे मुखपत्र असलेल्या नॅशनल रिफॉर्मरच्या सहसंपादिका बनल्या. त्या काळात नास्तिकता, संतती नियमन, स्त्रियांचा मतदानाचा हक्क इत्यादींचा प्रचार केल्यामुळे त्यांना खूप सामाजिक छळ झाला व त्यांच्यावर खटलेही भरले गेले. अठराशे पंच्याऐंशी साली त्या फेबियन सोसायटीच्या सदस्य बनल्या. जॉर्ज बर्नार्ड शॉ व इतर समाजवादी विचारवंतांच्या सानिध्यात आल्यावर त्यांनी समाजवादाचा प्रसार केला. लंडनमधील पहिल्या ट्रेड युनियन स्थापन करण्यास त्याच कारणीभूत झाल्या. त्यांनी काडेपेट्यांच्या कारखान्यात काम करणाऱ्या सातशे मुलींचा संप घडवून आणला आणि अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये अकुशल कामगार संघटित होऊ शकतात हे त्यांनी दाखवून दिले. या काळातील बहुतेक सुधारणांसाठी त्यांनी लेखन, भाषण आदी भरीव कार्य केले. थिओसॉफिकल सोसायटीच्या संस्थापिका मॅडम हेलेना ब्लॅस्टोवस्की यांचा the secret doctrine ह्या दोन खंडात प्रसिद्ध झालेला ग्रंथ त्यांच्याकडे परीक्षणार्थ आला. त्याच्या प्रभावाने त्यांनी ब्लॅस्टोवस्की यांचे शिष्यत्व पत्करले आणि सोसायटीचे सभासदत्व स्वीकारून त्या पुन्हा आस्तिक बनल्या. अठराशे त्र्याण्णव साली त्यांनी अमेरिकेस भेट दिली आणि तेथे त्यांनी शिकागोच्या सर्वधर्म परिषदेत अत्यंत प्रभावी भाषण करून श्रोत्यांची हृदये हेलावून सोडली.
त्या अठराशे त्र्याण्णव साली भारतात आल्या आणि पुढे आयुष्याच्या अखेरपर्यंत त्या भारतातच राहिल्या. तेथे त्यांनी प्रथम धर्म, शिक्षण व समाजसुधारणा या क्षेत्रांकडे लक्ष दिले. हिंदू धर्म व संस्कृतीचे सखोल अध्ययन केले. आपण पूर्वजन्मी हिंदू होतो आणि या जन्मातही जन्माने नाही तरी श्रद्धेने हिंदू आहोत असे त्या मानू लागल्या. त्यांनी भारतभर प्रवास करून रामायण, महाभारत, उपनिषदे इत्यादींवर अनेक व्याख्याने दिली. गीतेचे इंग्रजीत भाषांतर केले. भारतीयांनी आपली प्राचीन परंपरा विसरू नये म्हणून त्यांनी भारताच्या प्राचीन श्रेष्ठत्वाचे चित्र लोकांपुढे उभे केले. त्यांनी वृत्तपत्रांमधून प्रचंड लिखाण केले. लेखन व व्याख्यानांमधून मिळालेल्या पैशाच्या देणग्या त्यांनी दिल्या. त्यांच्या ग्रंथांची संख्या सुमारे चारशे पन्नास आहे. त्यापैकी काही महत्त्वाचे ग्रंथ पुढीलप्रमाणे: My Path to Atheism, Radicalism and Socialism, The Ancient Wisdom, Education as a National Duty, A Study in Consciousness, Hindu Ideals, Hints on the Study of the Bhagavad Gita, Four Great Religions, Introduction to Yoga, The Religious Problem in India, Universal Textbook of Religion and Morals, The Social Problems, The Future of Indian Politics, World Problem of Today, History of the French Revolution अशा काही ग्रंथांचे त्यांनी लिखाण केले. एका पाश्चात्य स्त्रीने भारतीय संस्कृतीचे मोठेपण सांगितलेले पाहून भारतीय लोक प्रभावित झाले. ते त्यांना ईश्वराचा, गार्गीचा व सरस्वतीचा अवतार मानू लागले. सनातनी हिंदू मात्र त्यांना हिंदूंचा प्रच्छन्न शत्रू असे म्हणत होते. त्यांनी बनारस येथे सेंट्रल हिंदू कॉलेज काढले व सरकारी अनुदान न घेता ते चालवले. त्याच्याच आधारावर पुढे बनारस हिंदू विश्वविद्यालयाची स्थापना झाली. विश्वविद्यालयाने त्यांना सन्मान्य डी लिट देऊन त्यांचा गौरव केला. त्यांनी इंडियन बॉईज स्काउट्स असोसिएशनची स्थापना केली. मदनपल्ली येथे नॅशनल कॉलेज आणि राष्ट्रीय शिक्षणाला चालना देण्यासाठी एक संस्था तसेच अड्यार येथे नॅशनल युनिव्हर्सिटी स्थापन केली. याखेरीज अनेक शाळा, वसतिगृहे इत्यादींची स्थापनाही त्यांनी केली. सहभोजने, बालविवाहांना प्रतिबंध, स्त्रियांची सुधारणा इत्यादी क्षेत्रातही त्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कार्य केले. त्यांनी विमेन्स इंडियन असोसिएशनची स्थापना केली. कर्नल ऑलकटच्या मृत्यूनंतर थिओसॉफिकल सोसायटीच्या अध्यक्षा म्हणून त्यांनी प्रचंड बहुमताने निवडून आल्या. मृत्यूपर्यंत त्याच थिओसॉफिकल सोसायटीच्या अध्यक्षा राहिल्या. जिद्दू कृष्णमूर्ती म्हणजेच कृष्णमूर्ती या लहान मुलीला मसिहा मानून त्यांनी त्यांचे शिक्षण केले. त्याच्यासाठी पूर्वतारक संघ स्थापन करून हेरल्ड ऑफ the star हे मुखपत्र सुरू केले.
भारताच्या राजकीय नेतृत्वात एकोणीसशे चौदाच्या सुमारास एक प्रकारची शिथिलता आली होती. यावेळी राजकीय उन्नतीशिवाय भारताची खरी उन्नती नाही हे त्यांनी ओळखले आणि त्या राजकारणात उतरल्या. अल्पावधीतच त्या अत्यंत लोकप्रिय झाल्या. त्यांनी मद्रास येथे कॉमनवेल आणि न्यू इंडिया ही दोन वृत्तपत्रे सुरू केली. त्यांनी होमरूल लीगची स्थापना केली. याबाबतीत त्यांना लोकमान्य टिळकांचे सहकार्य लाभले. महायुद्ध सुरू होताच ब्रिटिशांची अडचण तीच भारतीयांची संधी असे त्यांनी घोषित केले. पंधरा जून एकोणीसशे सतरा रोजी मद्रास सरकारने त्यांना उटकमंड येथे तीन महिने स्थानबद्ध केले. एकोणीसशे सतरा सालीच भारतीय काँग्रेसच्या कलकत्त्याच्या अधिवेशनाचे अध्यक्षपद त्यांना देण्यात आले. त्यांनी जहाल व मवाळ या प्र पक्षांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. परंतु पुढे काँग्रेसचे नेतृत्व महात्मा गांधीजींकडे गेले. त्यांची असहकारिता व सामुदायिक सत्याग्रह ही आंदोलने ॲनी बेझंट यांना मान्य नसल्यामुळे त्यांचे गांधीजींशी पटू शकले नाही. त्यामुळे एकोणीसशे एकोणीस नंतर त्यांनी जवळजवळ काँग्रेस सोडल्यासारखेच केले आणि त्या राजकारणात अत्यंत अप्रिय झाल्या. त्यांना भारतासाठी स्वातंत्र्य हवे असले तरी भारताने कॉमनवेल्थमध्ये राहावे असे त्यांना वाटत होते. अलौकिक कर्तृत्व, प्रकांड पांडित्य, प्रचंड कार्यक्षमता, विलक्षण स्मरणशक्ती, दीर्घोद्योग, वक्तशीरपणा, जन्माने ब्रिटिश असूनही भारतीयांविषयीची आत्मीयता, समाजाच्या उत्थानाची तळमळ इत्यादी गुणांमुळे त्यांचे व्यक्तिमत्व अष्टपैलू बनले होते. त्यामुळेच ॲनी बेझंट ज्या ज्या क्षेत्रात गेल्या त्या त्या क्षेत्रात अल्पावधीतच त्यांना नेतृत्व प्राप्त झाले. थिओसॉफिकल सोसायटीचे केंद्र असलेल्या अड्यार या उपनगरात त्यांचे निधन झाले. त्यांच्या पार्थिव देहाचे दफन करण्यात येऊन त्यांच्या अस्थींचा काही अंश बनारस येथे गंगेत विसर्जित करण्यात आला होता. हे होते आजचे व्यक्तिविशेष ॲनी बेझंट. अशाच माहितीपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. या कार्यक्रमाच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मग ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.